सर, मी सुसाईड करण्याचा तयारीत आहे, डिप्रेशनमध्ये आहे. तर तू समाजसुधारक विचारवंत नाही. मेल्यानं काही लय धतुरा देशामध्ये फरक पडणार नाही. दुसऱ्या राज्यात जाय, अंडा आमलेटचा गाळा टाक. दुसऱ्या राज्यात जाय, फरची पुसायचं काम कर. दुसऱ्या राज्यात जाय, चोऱ्या कर. मरू नको, जिंदगी एकदाच है. है ना? तुही काय कोणी पुण्यतिथी करणार नाही. तुहा फोटो मी क्लासमध्ये लावणार नाही. म्हणून केळूकचंद, जिंदगी एकदा आहे. कळलं का? जगातले सर्व रस्ते बंद झाल्यावर बी चेहऱ्यावर स्माईल आणता आली पाहिजे, त्याला जिंदगी म्हणतात. ECG मध्ये जोपर्यंत त्या रेषा सरळ सरळ झाल्या की तो हा कार्यक्रम संपला. जोपर्यंत त्या वाकड्या तिकड्या आहेत का, तोपर्यंत तुझी जिंदगी आहे. दुनिया आपली मजा घ्यायला बसली आहे, पण 60 वर्षाच्या आयुष्याचं डिप्रेशन घ्यायचं नाही. नैसर्गिकरित्या आपण मेलो पाहिजे. काही होईल, पण साला जगता आलं पाहिजे. दुसऱ्या राज्यातले इथं जाऊन पंक्चर काढायले आहेत, है ना? बेकरीवर काय इकायलेत, पप्स इकायलेत, इथं फुगे इकायलेत, बलून इकायलेत, डांबर रोडचं काम करायलेत, सिमेंट रोडचं काम करायलेत. मग तू धडधाकट हाडामासाचा आहे, तुला काय रोग आला का? है ना? मरायच्या गप्पा इथं आणायला पुन्हा. आणि तरी मरत नसेल तर औषध मी देतो तुला. आणि जरा उशिरा मरायचं असेल तर मुंग्या मारायचा जो खडू आहे का, ते चघळ 5-6 दिवस. जरा उशिरा.